केंद्रीय निवडणूक आयोगाकडून राष्ट्रवादी पक्षाचे नाव आणि घड्याळ चिन्ह उपमुख्यमंत्री अजित पवार गटाला मिळाल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व राष्ट्रवादी युवक काँग्रेस नांदेडच्या वतीने महात्मा फुले व सावित्रीबाई फुले पुतळ्याजवळ अभिवादन करून I T I चौक व राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीच्या संपर्क कार्यालय येथे फटाके फोडून व मिठाई भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी जिल्हाध्यक्ष जीवन पाटील घोगरे, राष्ट्रीय युवक काँग्रेस प्रदेश चिटणीस कन्हैया कदम, युवक जिल्हाध्यक्ष मोहसिन खान पठाण, कार्याध्यक्ष फेरोज पटेल, मराठवाडा अध्यक्ष श्रीधर नागापूरकर, महिला अध्यक्षा सुरेखा पाटील, कार्याध्यक्ष जयश्री पाटील, विद्यार्थी अध्यक्ष प्रसाद पवार, तेजविंदर सिंग, बच्चू यादव, बसंत कौर, अमित राठोड, जमील पटेल, प्रवीण घुले, मयूर कोकरे, विशाल कामठेकर, शेख समीर, अयूब खान, अब्दुल अतिक, शेख इसाक, समीर खान यांच्यासह इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.